नमस्कार. बनकर हवामान अंदाज या आपल्या यूट्यूब चॅनलवर मी गजानन पाटील बनकर आपले स्वागत करतो. आज सात ऑगस्ट. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पण त्या अगोदर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल तर आपल्या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून घ्या आणि ऑल नोटिफिकेशन बेल आयकॉन दाबा आणि व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पाहूयात पुढील चोवीस तासातील हवामान अंदाज. पुढील चोवीस तासामध्ये सोलापूर, सांगली, कोल्हापूर, धाराशिव, लातूर, नांदेड, हिंगोली, परभणी, चंद्रपूर, गडचिरोली, वाशिमचा काही भाग या पट्ट्यामध्ये मध्यम ते जोरदार पावसाची, गडगडाटी पावसाची शक्यता राहील. तसेच छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, वर्धा या जिल्ह्यामध्ये विखुरलेल्या स्वरूपात मध्यम ते एक दुसऱ्या ठिकाणी जोरदार पावसाची शक्यता राहील. जालना दक्षिण जोरदार पावसाची शक्यता राहील. तसेच जालना उत्तर भाग म्हणजे जाफराबाद, माहोरा या परिसरामध्ये एक दुसऱ्या ठिकाणी पाऊस होण्याची शक्यता राहील, परंतु हा पाऊस सार्वत्रिक नसेल. यांना उद्या पावसाची शक्यता राहील. धन्यवाद.